पालघरची ना फार गाणी काढ, त्याहून ना मी काढ.
काढ बरं काय.
रस्त्याला उडा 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 धुल.
धुल
मामा तुला फारच चामा, अरे मामा तुला फारच चामा चामा.
चामा वा, लगेच आपल्या स्टुडिओला गाणं काढू, लगेच फेमस आपले. बरं गाणं काढतो भारी खतरनाक.
आज वातावरण ना फार भारी आहे.
हो वातावरण ना हो भारी आहे.
काल सूर्य ना वाकडा तिकडा दिस, वाकडा तिकडा.
कसा? हा काल ना वाकडा तिकडा ना, असा वाकडा तिकडा
आज ना गोल दिस.
गोल. हो गोल हे गोल गोल हे वाकडा तिकडा.
चल जाऊन घरात बसू.
चल डोंगर डोंगर चढून अजून तर फार चढायचा आहे एवढा.
मामा तुला एक गोष्ट सांगू?
हा सांग ना.
आपला आहेस म्हणून. ये जंगलात ना वाघ, मांजर, कुत्रा आणि भूत राहतात. घाबरू नको, मी आहे ना. बाबा ना आम्ही ना ते जंगलात गेलतो. बाबा ना वाघ धावून आला ना, मग मी वाघावर उडी मारली. तर वाघ खालती, मी वरती, मी खालती, वाघ वरती. वाघावर मी, वाघ माझ्या
पुढं पुढं पुढं
माझ्या त्या देवांचा धरली शिंगा फामटून टाकला.
हम्म
वाघाला काही दोन शिंग असतात बकरीची. मामा चल ते डोंगरावर जाऊन येऊ, फार बाता मारल्या,
काय?
आराम केला.
हा चल ना, चल चल पुढे चल.
गेला कुठं बाबा? कुठं होता मामा? वाघाने खाला तर तुझी सालीच मी पटवीन, मला नाही काय सांगायचा. मामा जसा दिसतो मामा तुला नाही का कामा.
बापडा गेला कुठं?
<laughs>